मित्रांनो, मेष राशीचे सप्टेंबर महिन्याचे राशी भविष्य कसा असेल? सप्टेंबर महिना मेष राशीच्या लोकांसाठी. तुमची किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींची मेष राशी असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पाहावा. मित्रांनो, सप्टेंबर महिना मेष राशीसाठी नक्कीच खास आणि महत्त्वाचा ठरणार आहे. या महिन्यात अशा काही घटना घडणार आहेत ज्या तुमच्या जीवनाला नवे वळण देतील. ज्याची तुम्ही अनेक दिवसांपासून वाट पाहत होता तो काळ आता आला आहे. या महिन्यातील बदल तुमच्या आर्थिक, कौटुंबिक, व्यावसायिक आणि वैयक्तिक जीवनावर स्पष्टपणे तुम्हाला जाणवतील. सप्टेंबरच्या सुरुवातीला तुम्हाला थोडासा ताण, गोंधळ आणि अडथळे जाणवतील. काही कामे जशी अपेक्षित आहेत तशी गतीने पूर्ण होणार नाही, पण काळजी करण्यासारखे काही नाही. ग्रहस्थिती तुमच्या बाजूने आहे, त्यामुळे जसजसा महिना पुढे जाईल तसतसे परिस्थिती पूर्णपणे बदललेली तुम्हाला दिसेल. नशीब तुमच्या पाठीशी उभे राहील आणि तुमचे प्रयत्न फळाला येतील. या महिन्यात आर्थिकदृष्ट्या तुम्हाला मोठा दिलासा मिळेल. जुने अडकलेले पैसे परत येण्याची शक्यता आहे. व्यवसाय करणाऱ्यांना नवे करार, नवी डील्स किंवा मोठ्या लोकांशी संपर्कातून लाभ मिळेल. अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे. काहींना घर किंवा मालमत्ता याबाबत फायदेशीर व्यवहार घडताना दिसतील. खर्चात वाढ होईल, पण त्याचवेळी उत्पन्नही वाढणार असल्याने ताण कमी होईल. नोकरी करणाऱ्यांसाठी सप्टेंबर हा प्रगतीचा महिना आहे. वरिष्ठांकडून तुमच्या कामाची प्रशंसा होईल, ज्यामुळे बढती किंवा पगारवाढ मिळण्याचे संकेत आहेत. नवीन नोकरी शोधणाऱ्यांना चांगली संधी मिळेल. व्यापाऱ्यांनी मात्र गुंतवणुकीतून जपून पावले टाकावीत, कारण चुकीच्या व्यक्तीवर विश्वास ठेवल्यास तोटा होऊ शकतो. महिन्याच्या शेवटी तुम्हाला मोठ्या प्रमाणात यश आणि मान सन्मान मिळण्याची शक्यता आहे. नातेसंबंधाच्या दृष्टीने हा महिना सकारात्मक आहे. ज्याच्या नात्यात गैरसमज किंवा अंतर आले होते ते दूर होऊन नातेसंबंध मजबूत होतील. प्रेमसंबंधात असलेल्यांना एकमेकांबद्दल अधिक विश्वास निर्माण होईल. विवाहितांसाठी कौटुंबिक आयुष्यात आनंद वाढेल. घरात एखाद्या मंगल कार्याची घोषणा होण्याची शक्यता आहे. विवाहयोग्य तरुण तरुणींना चांगल्या स्थळाची संधी मिळेल. आरोग्याच्या दृष्टीने सुरुवातीला थोडासा त्रास होऊ शकतो. मानसिक ताण, थकवा, झोप न लागणे असे प्रश्न उद्भवू शकतात. मात्र महिन्याच्या मध्यापासून आरोग्यात सुधारणा दिसेल. नियमित व्यायाम, प्राणायाम, योगासन व संतुलित आहार घेतल्यास संपूर्ण महिना उत्साही राहील. प्रवास करताना आरोग्याची काळजी घ्यावी. सप्टेंबर महिन्यात तुमचा कल आध्यात्मिकतेकडे वाढेल. पूजापाठ, देवदर्शन किंवा एखाद्या धार्मिक कार्यात सहभागी होण्याची संधी तुम्हाला लाभेल. काही जणांना तीर्थयात्रेचे योग जुळतील. या काळात केलेली प्रार्थना व जप तुमच्यासाठी अतिशय शुभ आणि फलदायी ठरणार आहेत.
मित्रांनो, विशेष घटनासुद्धा सप्टेंबर महिन्यात घडतील, जसं की जुनी इच्छा पूर्ण होईलच. घरातील वातावरण शांत व सुखदायी होणार आहे. मोठा निर्णय तुमच्या फायद्याचा ठरेल. अचानक मिळालेली संधी आयुष्य बदलून टाकेल. आर्थिक व व्यावसायिक यश नक्की तुम्हाला मिळणार आहे. एकूणच पाहता मेष राशीसाठी सप्टेंबर महिना हा नशिबाचे दारे उघडणारा, प्रगती व यश मिळवून देणारा, तसेच कौटुंबिक सुख समृद्धी वाढवणारा महिना ठरणार आहे. थोड्या संयमाने व योग्य वेळ साधून घेतल्यास तुम्ही या महिन्यात मोठा टप्पा गाठू शकतात. हे होते मेष राशीचे सप्टेंबर महिन्याचे संपूर्ण राशी भविष्य. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.